भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनाचा मुख्य सोहळा नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयाचा मैदानावर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री तथा पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले असून जिल्ह्यात राज्य सरकारने विविध योजना राबवून शेतकऱ्यांसह जिल्ह्यातील सर्वात नागरिकांना लाभ देण्याचा प्रयत्न केला आहे. भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनाचा मुख्य सोहळा नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयाचा मैदानावर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री तथा पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले असून पोलीस दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानंतर जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारींना विविध पुरस्कार आणि पालकमंत्र्यांनी जिल्ह्यावासियांना शुभेच्छा दिल्यात. तर राज्य शासनाच्या वतीने अनेक विकासाच्या योजना राबवल्या जात असून या योजनेचा लाभ जिल्हावासियांना मोठ्या प्रमाणावर मिळाला आहे. तर जिल्ह्यात शिक्षण विभागाच्या दर्जा उंचावर यासाठी वर्ग खोल्या दिल्या जात आहे. तर डिजिटल शाळा देखील मोठ्या प्रमाणावर तयार होत आहे. येणाऱ्या काळात नंदुरबार जिल्हा हा राज्यात विकसित जिल्हा म्हणून आग्रहाने पुढे राहणार आहे. यासाठी राज्य सरकार आणि जिल्ह्यातील सर्वच अधिकारी प्रयत्न करतील अशी अपेक्षा राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री तथा पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी अपेक्षा व्यक्त केली. वेळी स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.